नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आणि आता रत्नागिरीचं जी आपली ट्रिप चालली त्याच ट्रिपमध्ये एक मुख्य अशा लोकेशनवर आलो आपण, ते म्हणजे जयगड किल्ल्यावरती. याआधी अपलोड केलेल्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल तर आपण गणपतीपुळे व्हिजिट केलं, त्याच्यानंतर आपण वळालो ते म्हणजे प्राचीन कोकणकडे आणि तिकडून प्राचीन कोकण वगैरे व त्याच्या आसपासचा परिसर पाहून आपण आता आलो ते म्हणजे जयगडला. गणपतीपुळेवरून जवळपास चौदा किलोमीटर अंतरावर हा जयगड किल्ला स्थित आहे. बऱ्यापैकी कमी गर्दी इकडे बघायला मिळते, लेस क्राऊडेड हा किल्ला आहे आणि त्यामुळे व्यवस्थितरित्या तुम्ही किल्ल्याला एक्सप्लोअर करू शकता, माहिती घेऊ शकता आणि व्यवस्थितरित्या शांतपणे आपण या निसर्गामध्ये आपला टाईम व्यतीत करू शकतो. म्हणून या ठिकाणी तुम्ही नक्कीच व्हिजिट करा जेव्हा पण तुम्ही रत्नागिरीच्या ट्रिपला आहात. आतमध्ये एंटर केल्यावरती इकडे पाण्याचं कुंड बघायला मिळतंय आणि ह्या साईडला आपण बुरुजावरती चढू शकतो. बुरुजावर चढण्यासाठी असे मल्टिपल ते सीड्या ज्या आहेत, सीड्या बनवल्या आहेत, तिकडून तुम्ही वर बुरुजावर जाऊ शकता. आणि इकडे I think मंदिर आहे, चला मंदिराचं दर्शन घेऊ. आणि ह्या जयगडाच्या किल्ल्याच्या मागेच समुद्र देखील आहे. व आपण मंदिराला व्हिजिट केलं, दर्शन आपण घेऊ शकतो इकडे, ते म्हणजे श्री गणेशाचं कौलारू पद्धतीचं बांधकाम इकडे पाहायला मिळतं आहे. सोबतच हे मंदिर अतिशय जुनं आहे, जेव्हा आपण मराठी सरदार इथे होते तेव्हापासूनचे हे मंदिर आहे. व सोबतच इथे श्री हनुमानाचं देखील मंदिर आहे. बऱ्याच प्रमाणात या किल्ल्याची झीज झालेली बघायला मिळते. जवळपास तेराव्या शतकातील हा किल्ला अजूनही त्या मानाने खूप व्यवस्थित बघायला मिळतोय. आतमधील किल्ल्याची रचना पाहून आपल्याला अंदाज येतोय की त्यावेळेस हा किती अद्भुत व सुंदर किल्ला असेल. या ठिकाणी सैनिक राहायचे असं म्हटलं जातंय. जेव्हा हे किल्ला तेराशेच्या काळामध्ये बांधला जात होता, म्हणजे असं म्हटलं जातं की तेराशेच्या काळामध्ये या किल्ल्याचं निर्माण झालं आहे राजा भोजकडून आणि त्याच्या पुढे त्याचे म्हणजे शिलाहार वंशातले जे राजा भोज आहेत त्यांच्याकडून हे बांधकाम झालं. पुढे जाऊन आदिलशहाने इकडे ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. नंतर नाईक म्हणून आहेत आपले मराठ्यांच्या साम्राज्यातले, ते इथे कार्यरत होते पंधरा ते सोळाव्या शतकामध्ये. मग पुढे जाऊन chhatrapati shivaji महाराजांनी सोळाशे एकसष्टमध्ये रणनीती आखली आणि हा किल्ला, हा जो jaldurga आहे तो आपल्या मराठ्यांच्या ता ताब्यात करून घेतला. किल्ल्याला jaigad नाव देण्यामागे एक फॅक्ट आहे असं की जेव्हा हा किल्ला बनवला जात होता तेव्हा काही लोकांच्या म्हणण्यानुसार नरबळी हा दिला गेला आणि ज्या माणसाचा बळी दिला जयबा नावाचा हा माणूस होता व त्याच्यामुळेच या किल्ल्याचं नाव jaigad पडलं. या एरियाचं नाव देखील jaigad असं देण्यात आलं, कारण की त्यांनी खूप मोठं बलिदान हे तेराव्या शतकामध्ये आपल्या या त्यांच्या लोकांसाठी दिलं, या इथल्या ठिकाणासाठी. आणि त्यांची समाधी जी आहे ती इथं आपण बघू शकतो. हे मंदिराच्या समोरच त्यांची समाधी बनवण्यात आली आहे, तर त्या समाधीला देखील व्हिजिट करूया. आणि ही समाधी हे जयबा यांना संबोधून बनवण्यात आली आहे. जयबांच्या आत्मबलिदानानंतर हे बांधकाम पूर्ण झालं असं वैशिष्ट्य आपल्याला ऐकायला मिळालं. या ठिकाणी जर तुम्ही बघणार तर सैनिक लोक इथे असायचे. हा जो राजवाडा आहे मागचा, त्या राजवाड्यात श्री सरखेल कान्होजी आंग्रे ते स्वतः राहायचे. हे बांधकाम असं दिसतंय, पण काही अंदाज येत नाही नीट की हे तलाव आहे की काय एक्झॅक्ट, दारुगोळा साठा असू शकतो असं देखील म्हणतात. आणि हा जो मंदिराचा एरिया आहे हा म्हणजे भाले किल्ला. या किल्ल्याचे दोन बाजू आहेत. हा भाले किल्ला झाला आणि त्या बाजूला जो पलीकडे म्हटला जातो तो म्हणजे परकोट किल्ला. चला तर वरती जाऊया आणि तिकडून आपण बघूया व्ह्यू पूर्ण. इकडून पूर्ण समुद्राचा छान असा नजारा बघायला मिळतो. आणि याच हिशोबाने या किल्ल्याची निर्मिती झाली जेणेकरून आपण निगराणी ठेवू शकू. इथे येण्यामागे माझा मुख्य उद्देश हाच होता की हा कमीत कमी एक्सप्लोर रत्नागिरीमधला असा दुर्ग आहे आणि त्यामुळेच खूप इच्छा होती इथं येण्याची. याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही रत्नदुर्ग देखील बघितला असेल, तो पण खूप सुंदर असा किल्ला बघायला मिळाला आणि सिमिलरली हा देखील आहे. इकडून बघा पूर्ण समुद्राचा नजारा आपण बघू शकतोय. इतका सुपर्ब असा व्ह्यू आहे की काय शब्दामध्ये पण काय एक्सप्लेन करू मी. हा दमलो थोडंसं चढून. इतका अमेझिंग व्ह्यू आहे यार. आणि पावसाचं वातावरण झालंय, खूप मजा येणार आहे.
हा जो राजवाडा आहे इकडचा तो छत्रपती शिवरायांचा आहे आणि त्या बाजूची जे भाग आहे राजवाड्याचा तो सर सरखेल कान्होजी आंग्रे आंग्रेजींचा आहे, जे की या किल्ल्याला सांभाळत होते आणि तो दारुगोळाचा खाना असल्याची माहिती मिळते. आणि का इकडे घोडे वगैरे बांधले जात असत या एरियामध्ये. हे बांधकाम थोडं लेटेस्ट असं दिसून येतंय. लोक थोडंसं वसईच्या किल्ल्याची देखील आठवण येऊ शकते तुम्हाला हे सगळं बांधकाम बघून. आणि हे पिंपळाचं झाड जे की खूप म्हणजे खूपच जुनं आहे, खूप जुनं आहे. वर्षांचा अंदाज लावणं देखील कठीण होईल, इतकं जुनं पिंपळाचं झाड आहे. आणि हा समुद्रकिनारा आणि इकडूनच आपले मराठा साम्राज्याचे सैनिक निगराणी ठेवायचे. चला आपण इथे जरा जाऊन येऊ आतमध्ये. बघा बुरुजाचं बांधकाम. आता मोठा बुरुज क्रॉस करून जर आपण या साईडला आलो तर इकडे सगळे दगड जे ते तुटून खाली पडलेले बघायला मिळत आहेत, म्हणून आपण इकडून क्रॉस नाही करू शकत आहे सध्या तरी. सो इकडूनच उतरून आपल्याला जावं लागणार आहे.
आणि सेम तिकडून बुरुजाचं स्ट्रक्चर आहे, ते जमिनीचा एरिया कॅप्चर करतं आणि इकडे समुद्राचा. सो मित्रांनो, तुम्ही या किल्ल्यावरती कधी आलायत का आणि कधी यायचं जर तुम्ही प्लॅन करतायत तर खूप छान चांगली गोष्ट आहे. रत्नागिरीला जर तुम्ही येतायत तर वेळात वेळ काढून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. खूप सुंदर किल्ला आहे आणि ऑब्वियसली जसे बरेच आपले किल्ले उद्ध्वस्त झालेत त्याप्रमाणेच हा देखील झालेला बघायला मिळतो. पण छान वाटलं इकडे व्हिजिट करून. बघा, हे विहिरीसारखं किंवा पाण्याच्या कुंडासारखं असं बांधकाम आहे, बट एक्झॅक्टली काय आहे कोणालाच माहीत नाही. पण राईट साईडला आलात तर हा क-, किल्ल्याची दुसरी बाजू आहे. याला जास्त काही एक्सप्लोर नाही करत, सेम आहे सगळंच, पण एक्स्ट्रा इकडून बुरुज क्रिएट केलेला आहे आणि मध्ये गॅप आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही या साईडला देखील जाऊ शकता. पण बऱ्यापैकी इकडे झाडं वगैरे बघायला मिळतात, म्हणून जास्त एक्सपेक्टेड नाही की तुम्ही जावं. जयगडमध्ये हे जिंदल विद्या मंदिर आहे आणि जिंदल विद्या मंदिरासमोरच जय विनायक हे श्री गणेशाचं मंदिर आहे. खूप सुंदर याचं बांधकाम बघायला मिळतंय, तुम्ही जाऊ शकता बघायला. आणि जर जयगडवरून तुम्ही निघालेत तर वाटेतच लागणार आहे जय विनायक मंदिर, अजिबात मिस नका करू. खूप सुंदर याचं स्ट्रक्चर बघायला मिळतं. खूप सुंदर आणि आल्हाददायक वातावरणामध्ये हे सुंदर असं बनवलेलं मंदिर, त्याचं आर्किटेक्चर देखील खूप आपल्याला अट्रॅक्ट करून घेतं. सोबतच ह्याचं जे रूफचं आर्किटेक्चर आहे ते थ्री टायर आर्किटेक्चर असं म्हणतात. खूप सुंदर हे मंदिर आहे. जेव्हा पण तुम्ही येताय नक्कीच आज पुन्हा सांगेल मी, कारण की खूप नवीन बांधकाम आणि खूप व्यवस्थित याचं मेंटेनन्स पाहायला मिळतंय. गार्डनिंग वगैरे सगळ्या गोष्टी खूप सुंदर केल्यात. हे बघा, मंदिराचं निर्माण हे जे एस डब्ल्यू ग्रुपकडून केलं गेलं आहे, म्हणजे जिंदल ग्रुपकडून. आणि सोबतच जवळपास जे आपण मशिनरीज बघत होतो जयगड किल्ल्यावरून देखील, ते सगळं जिंदल ग्रुपचंच आहे. आणि त्यामुळेच त्यांनी हा परिसर पूर्ण वेल मेंटेन केलेला बघायला मिळतो. इथे असलेले हे पॉन्ड आणि इथे जेव्हा पण टुरिस्ट येतात खूप व्यवस्थित या निसर्गामध्ये टाईम व्यतीत करतात.
काय म्हणते दिव्या, कसं वाटलं हे मंदिर?
छान आणि प्रसन्न आणि सगळ्यात क्लीन मंदिर हे म्हणू शकतो आपण.
हॅलो कपल, यायचं की नाही?
बरोबर. काय वाटतंय, कसं कसं होतं मंदिर?
खूप छान, खूप सुरेख मंदिर आहे, एकदम मस्त.
वा, एक नंबर.
तुम्ही नक्की या. अकरा वर्ष जुनं वाटत नाही. या ना.
हा, लिटरली नाही वाटत. मंदिराचं निर्माण सन दोन हजार तेरामध्ये केलं आहे, पण असं वाटतंय दोन हजार तेवीसचं आहे की काय. खूप मस्त मेंटेन केलं आहे आणि चांगलं आहे. असे सगळे मंदिर मेंटेन व्हावे आणि सगळ्या भक्तांनी देखील या गोष्टीची काळजी घ्यावी की तिथे कचरा वगैरे नको करायला आणि आपल्या आराध्य देवाचं तुम्ही रिस्पेक्ट केला पाहिजे. Even same applies for forts as well. किल्ल्यांवरती देखील कचरा वगैरे नका करू. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा, लोकांसोबत देखील शेअर करा आणि नक्कीच तुम्ही जर कधी या रत्नागिरीला येत आहेत तर नक्कीच हे प्लेसेस तुम्ही व्हिजिट करा आणि अजून देखील व्हिडिओज येतील ते देखील नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे ते gateway of ratnagiriला. इकडे बघू शकता, the gateway of Ratnagiri. Mandavi beach पण आहे हेच कनेक्टेड. रत्नदुर्ग फुल फोर्टवरून हेच आपण लोकेशन बघत होतो. आता बऱ्यापैकी अंधार दिसायला मिळतोय आणि आहे मांडवी बीच, भयंकर पब्लिकने भरलेला, म्हणून आम्ही अवॉइड करत होतो इकडे यायला, पण जस्ट वेळ होता तर जाऊन बघू म्हटलं, असं नको व्हायला की मिस झालं स समोरचंच लोकेशन. या ठिकाणी तुम्ही सनसेटच्या वेळेस येऊ शकता, पण बऱ्यापैकी म्हणजे प्रचंडच गर्दी इथे बघायला मिळते, त्यामुळे थोडंसं तुम्हाला कंटाळा पण येऊ शकतो. त्यामुळे अन्य जे लोकेशन्स आहेत सनसेटसाठी ते देखील मी प्रिफर करेल.
तर मित्रांनो, आता आपण आलोय मत्स्यममध्ये. अं, थाळी वगैरे काहीतरी फिशेस आपण ट्राय करू इकडे. मत्स्यमची बरीच ब्रँडिंग दिसली आणि इवन आम्ही काही लोकांना विचारलं कसं इकडे, तर चांगल्या बजेटमध्ये चांगलं फूड मिळतं म्हणून आम्ही त्या हिशोबाने आलो आहे आता. ओके, चला मध्ये जाऊ. गुड ॲम्बियन्स सुपर. हां, बघू लागल्यावर मग. प्रॉन्स कोळीवाडा आपला मोडलचा आणि ही आहे सुरमई. आणि मग काय, डिनरवरून आपण घरी आलो. आराम करण्याच्या आधी आपण थोडंफार सेलिब्रेशन केलं, ते म्हणजे काका काकूंचं मॅरेज ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन.